तर हाय नमस्कार सगळ्यांना, जय भीम, जय शिवराय. तर मी बघा तुम्ही म्हणता होता मला प्लॅकिंग कर, तर मी प्लॅकिंग करायला बघा इथं आज आली. आपलं साधन सिंपल आहे, बाहेर आहे रोडच्या कडेला. तर बघा इथं सगळं साहित्य आहे त्यांच्याकडे. तर ही मैत्रिणीच्या मैत्रीण आहे त्या बरं का, तर आपली बी मैत्रीण झाल्या त्या आता. लय दिवस जरा सांगत होते मला इथं जा इथं जा, पण मला काय सवडच नव्हती. तर आज मी आली बघा आपलं असंच. तर सांगा मला कमेंटमध्ये कसं सांगितलं. तर एक नंबर पार्लरवाले आहे ते बघा ह्या, कारण का असं इतकं कुठं बी जाऊ द्या फरा फरा वाटते का झालं विषय संपतोय. पण ह्यांनी एक नंबरच बघा उशीर लागतो यांना, पण एक नंबरच त्यांनी भोवळ कोरले त्या माझ्या. तर तुमच्या कमेंटसारखं मी हे केलं. तर सांगा मला दिवाळीसाठी मी कशा माझ्या आता नीट बघा तुम्ही आणि कसे दिसते ते कमेंटमध्ये नक्की मला सांगा. तर चला आपण थोडे काय नाही आता नखपालीस घेते थोडी आणि हे करते, दाखव मला नखपालीस. रोज आपण आहेच कामात, पण आपल्या एका दिवशी घ्यावं म्हणलं. तर एक चॉकलेट घेते, बस झालं तेवढं मला इकडे. आणि टिकलेच डबे द्या मला.
मला
अयो मग या कशा नाही ते एवढ्या
पोरीने केलं.
काहीतरी चांगलं असं
चांगले पोरीने घेतले होते.
सुपलीत भरा म्हणजे ते मुंग्या जाते.
मला हे आवडतं
हे तसलं नको, तसलं नको, नको रे बाळा, आवडायचं नाही आपल्याला, हे एकच पाहिजे.
मला आवडलंय. मला कानातलं हे.
तर ही गावातल्या साहित्य बघायला येईल आमच्या नाही त्या इथल्या इथंच गावातल्या गावात. तर ती ब उभा राहिले ते बाहेर रोड दिसतं का गाडीवर. तर काय नाही, एक टिकली डबी आणि एक नखपालीस बस तेवढंच आपलं नटायचं. दिवाळी आपली हे स नटलीच म्हणायची दिवाळी आपली, बाकीचं काही नको. आपल्याकडे आहे ते टिकल्या, पण त्याचं सगळं खडच गेले ते आणि रोजच्या वापरायचे टिकले बी संपले ते. तर त्यांच्याकडून आता एक टिकल्याची डबी आणि हे घेते एक नखपालीस. आपल्याला नाही लई नाद आहे, नटायचा बी नाद नाही आणि काहीच नाही. आणि असल्या कामात कुठं नटता आणि ते कुठं काय करता, त्याच्यामुळं. तर घेतलं बघा आपल्याला दोनच वस्तू बस. तर आता आपल्याला दादाला थोडी शॉपिंग करू, म्हणजे आपल्या दोन पॅन्टी घ्यायचे त्याला, दोन एक शर्ट घ्यायचा. तर चला, तर जाऊ का काय,
हम्म.
तर येत जाईन मी. हो.
हम्म.